मला एक फोन आला तर मला जे डायरेक्ट फोन येतात ते माझ्याकडे जे पी ए आमचे संतोष गायकवाड त्यांच्याकडची बात त्यांच्याशी ते बोलले तर त्यांनी सांगितलं काय ते सांगा काय साहेबरला देतो तुमचं काम काय ते सांगा त्यांनी सांगितलं मी इन्कम टॅक्स ऑफिसमध्ये बरोबर ना हो इन्कम टॅक्स ऑफिसमध्ये पैसे आहे आणि आम्हाला अशी बातमी आहे त्र्यंबकेश्वरला साहेबांचा एक मोठा फार्म आहे आणि त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर पैसा त्यांनी साठवून ठेवलेला आहे तर आणि जो रेट पडणार आहे त्या फार्मवर तर ती वाचवायची असेल मदत करू शकतो तुम्हाला समजू काय म्हणून थोडं मी साहेब बोलू तर असा असा फोन आहे म्हटलं अरे त्रंबकेश्वरला कुठला आपला फार माझा आहे आपण त्या काय तो आपला बा, तो उद बडा उदास बडा उदासन आखाडा तिथे आपण ते बाबाने बोलून त्या दिवशी मी गेलो होतो काय आणि

आणि इथे केस आपल्यावर नाही आहे आहे तरी गडबड आहे मी सांगितलं तू आजच्या त्याच्याशी बोलत राहील परत परत त्याला ये फोन येत राहिले मग आम्ही ज्या आहेत सी पीला कमिशनर ऑफ पोलीस नाशिकला सांगितलं की हे असं असं येत आहे आणि तू माझ्या सांगतो हो की मला तुम्ही पैसे द्या म्हणजे मी तुमची केस मिटवून टाकतो आणि मग पण पडणार नाही काही पडणार नाही तुमच्यावर तुम्हाला पैसे लागतील मग ते म्हणाले ठीक आहे त्यांनी जे आहे त्याच्याकडून ते सगळं भाग मागवून घेतात काय काय रेकॉर्डिंग आहे की रेकॉर्डिंग वगैरे केलं होतं ते सगळं आणि पुन्हा ते फोन येत राहिलं म्हणजे त्याप्रमाणे ते रेकॉर्डिंग त्यांनी टीम वगैरे तयार केली एका डेप्युटी पोलीस कमिशनरच्या अध्यक्षतेखाली आणि एक कोटी रुपये त्याने माहिती नंतर मग आम्हाला असं कळलं की काळ ठरलं आहे या त्याचं ठरलं किंवा कुठे यायचं काय काय कुठे धरमपूर हे गुजरात ब्लॉट बॉर्डर धरमपूर आहे मग या दुकाने एक मोठी टीम तयारी झाली त्याच्यामध्ये गुजरातच्या नंबर प्लेट अस तिकडच्या तीन मोटरबाईक्स घेतल्या पोलिसांनी आणखी दुसरी माणसे घेतली आणि मग त्यांनी एक मोठी कागद भरलेली बिशवी तयार केली पैसे घेऊन मग तो बोलवलेल्या ठिकाणी ती गाडी घेली अजून लोक गेले मग त्याने तिथे नाही आणखीन पुढे तिकडे अनेक ठिकाणी या डावीकडे वयापर्यंत असे दोन चार ठिकाणी ते वळवत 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 त्याला ते ने नेलं आणि मग छोटी मग ते त्याला कळलं की आता आपण फार सेफ झाले आणि मोटरसायकलवर होता तो तो खरं म्हणते त्यांच्या गाडीच्या पाठीमागेच होता पोलिसांची जी खाजगी दुसरी गाडी होती त्याच्या पाठीमागेच तो होता आणि तू सांगायचं डावीकडे उज वगैरे यांना माहिती नाही कोण काय ठीक आहे त्याप्रमाणे हे केल्यानंतर तो आला आणि तो आला तो